होतोय डबा ऐका होतोय अरे मग किती टाइम झाला तुला दिसतंय का हो, हो हो कळतंय का किती टाइम झालाय म्हणजे मी काय मशीन नाही काम करायला सारखी सारखी थोडा वेळ लागेल म्हणलो का आता तिथं बाकीच्या लेट लेट गेलं ना तिथं सहाय करावं लागतं टायमिंग च हा मग मी काय करू मला भाजी करायला काय नाही कशी कशी भाजी ऍडजस्ट करून तिकडून मला भाजी आणायला पैसे द्या पाचशे रुपये माझ्या काय बापाच कंपनी काय ती मग कोणाची कंपनी आहे मग करा ना बापाची, करा तिच्या पोरीशी लग्न काय बोलते तू तुला जमन का असल कोणाबरोबर लग्न केलं ती का घालून करीन माझ्या अहो पैसे पाहिजे पैसे इथं पैसेच नाही भाजी आणायला काहीच नाही घर कसं चालवतात माझं मला माहिती एवढं सगळं ऍडजस्ट करतात मी तुम्हाला भाजी तुम्हाला डबा पण नाही ऍडजस्ट करतायत का अरे आता भोपळा आणला होता की भोपळ्याची भाजी केली मग दिवस झालं तीन दिवस झालं भोपळ्याचीच भाजी खातोय आपण कळत का तुम्हाला शेळे भाकरी याचे तुकडे केले असते तरी खाऊन गेलो असतो मी आणि डब्याला तुम्हाला परत ताज ताज लागतं ना तुम्हाला सगळं अरे काय नवराय काय मी काम करतोय तुला की कामाल मग तुल का? का? का तुला कळत नाही का मग मी पण केले असते ना कामाला एवढी सुंदर बायको भेटली तुम्हाला लग्न करतानाच मला विचार करायला पाहिजे होता मला एक श्रीमंत मुलगा भेटला असता चांगला एवढी भारी बायको भेटली तरी तिला असं ठेवताय एखादा राजकुमार भेटला असता मला माहितीये का करायचं लग्न का स्वप्नात तुला तेवढंच येते राजकुमार पैसा गादीव पैसे त्याच्यात लोळण घेते काय तू हा मग गादीवर लोळण्यासारखी मी पैसे आहेत कळलं ना तुमच्या सारख्याशी लग्न केलं हीच चूक केली मोठी नीतिक सोडून मला वाऱ्या होती गरजच नाही तुमची मला फक्त पैसे पाहिजे मला काहीच माहित नाही मला नेकलेस ने करायचे माझ्या की फिडणे तिकडे मिळत मला सोन्याचा नेकलेस करायचं तुम्ही तिकडे काही करा मला पैसे आणून द्या तुलटा बाजायचं आहे का आता ही भाताच काय ही घ्यायचं काय करू भात लावायचंय त्याचा अजून मला डब्याला वेळ लागतीच का करायचंय कोणासाठी तुली तुमच्यासाठी तुमच्यासाठी तर चालू आहे ना एवढं सगळं आता काय माझ्यासाठी इतक्या लांब येणार आहे का तू डबा घेऊन मग तुम्ही चाललाय का लगेच मग काय तुला मॅनर्स फिनर्स आहे का नाही रे मॅनर्स ची गोष्ट नका करू माझ्या करू मी इतके ऍडजस्ट करते तरी तुमचा मॅनर्स मॅनर्स काही ना काही चालूच असते बघितलं का ही मोबाईल किती फुटलाय हा मग मी काय करू माझ्याकडे तर मोबाईलच नाहीये तुमचा तरी फुटलेला आहे तरी माझ्याकडे मोबाईलच नाही मी काय करू मग तुमच्याशी फोन करायचं म्हणलं तरी शेजारच्या बाईकडे जावं लागतंय मला एवढी घाण परिस्थिती आली माझ्यावर मला मोबाईल पाहिजे आता मला मोबाईल पाहिजे नव्ह ना तुम्ही कामाल चल तू ना तो तो मी लावून घेतो कुठंतरी मी काही नोकर नाही तुमची घरात पण काम करायचं बाहेर पण काम करायचं कंटिन्यू काम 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 मरू काय मी आता एक तर मेच खायला व्यवस्थित नाही तुम्हाला फक्त खायलाच मागितलं मी तुझ्याकडून कसलीच अपेक्षा केलेली नाही मला काय माहित नाही मला पैसे पाहिजे आजच्या आज मला पैसे पाहिजे सगळे मला नेकलेस मला नेकलेस घ्यायचे आणि मोबाईल घ्यायचा मला बाकी काय माहित नाही तुम्ही आणून द्या मला पैसे लोक जगण्यासाठी तुम्ही तुमच्या किडनी विका काही करा मला काहीच घेऊन नाही मला पैसे पाहिजे नवरा गेला तरी तुला पैसे पाहिजे आम्हाला पैसे पाहिजे काय पुरायचं काय ते पैसे तुला मला लानी सारखं एक एकतर जगतात अजूनपर्यंत लई किड्या मुंगी सारखं जगत आलं आता बाद झालं लई डोक्यात हेडक झालं राणी सारखं राहायचं स्वस्ताचे कष्ट वाचावा आणि राणी सारखं राहायला कुणावर राज्य करायचं तुला असलं हेच दलिंदर उनी करायचं उघड काहीतरी भांडे आपतो नको बर का तू फिकून दिन भांडे जास्त नाही बोलायचं राहतीये ना तेच नशीब समजायचं उपकारच करते माझ्या मग काय नेऊ मोकळा काय नेऊ कटकट नुसती आले एकतर नशिबाला का मी आले बाबा तो र, तो दुसरा मुलगा भेटला होता त्यांना फक्त एक लाख हुंडा द्यायचा होता माझ्या बापाला तेवढं पण नाही कळलं यांच्या पदरी बांधले रे काय करू देवा मी आताच टेन्शन मध्ये दिसते नक्की काय चालू काय सांगणार मॅडम फक्त जेवणाच्या डब्यासाठी माझी बायको जर भांडण करत असेल तिला फक्त पैसे पाहिजे आणि पैसे कुठून आणणार मी माझा सदा मोबाईल फुटलेला आहे मला पगार का मला प्रमोशन भेटले ते तुमच्या हातात आहे तुम्हाला माहिती एवढं काम करून जर मला सुखाचा एक घास नाहीये तर काय अपेक्षा आहे अरे पण तू एकटाच नाहीये माझ्याकडे कामाला मला पस्तीस जण सांभाळायचे प्रत्येकांना बघायचं म्हटल्यानंतर मला मी माझ्याकडून पण एवढं नाही ना, ना मी मी तुम्हाला दोष देतो माझ्या बायकोला एवढे पैसे कशासाठी पाहिजे ती म्हणते स्वतःला विका पण पैसे आणा एवढं इथपर्यंत बोलली काय वाटत काय वाटत समजून सांगितलं नसेल मी कोणासाठी करतोय एवढं करून पण जर मला जर अपेक्षा मी कोणत्या अपेक्षाने घरी जावा मला ही पावलं सुद्धा घराकडे जात असं ओढत नाहीत माझे तुझी खूपच वाईट परिस्थिती आहे रे मग तू एक काम का नाही करत तिला काहीतरी जॉब वगैरे करून काय सगळं बनलं तू बी जॉब कर काय अडचण नाही मी माझ्या मॅडमला म्हणतो मी की मग काहीतरी पण काहीच नाही माझ्या कोणाच अपेक्षा आहे फक्त पैसे पाहिजे कुठून आणा पैसे आणा बाकी स्वतः विका एवढं अवघड म्हणल्यानंतर खूपच अवघड होत रे याला पर्याय पण नाही माझ्याकडे मी काय करू शकतो अशा वेळेस लग्नाला किती वर्ष झाले चार वर्ष अरे बापरे मग तर पैशावरनं तुमच्यामध्ये वाद होतात त्याच्या पद्धती व्यतिरिक्त काहीच नाही ना पैसा तिच्यासाठी सर्वच होईल तिला पैशात आणणार मी एवढं प्रमोशन तर तुझं एवढं लवकर नाही म्हणणार पण माझ्याकडे एक पर्याय हा बाहेर ही माझी बस होती आता कोण आहे आता माझी बायकोय म्हणजे तुमचं पहिले चालू होत काय तू ऐकून घेशील का तुला पाहिजे तुला मी पाहिजे नाही तुला फक्त पैसे पाहिजे होते ना भरलेली बॅग मी याच्या लग्न हक्की पैसे अरे बघितलं आता सगळ्या इच्छा पूर्ण होतील बस एवढंच पाहिजे मला आता तुझा संबंध संपला दादा काही गरज पण नाही संबंधाची मला जे पाहिजे आता ते करेल मी तुला राहायचं असलं इतर राह मला कोणी मोकळी करून देतो ठीक आहे तुम्ही राहू शकता की मला एवढे पैसे भेटलेत मी बंगला बांधेल आता नवीन जा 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 तुमचं तुम्ही करा काय नुका आजपासनं पैसे तुझे पण नवरा माझा असला घेते आला आम्हाला असं पण काही घेणं नाही त्याचं जा <laughs> अरे एवढी वारी माझे पैसे बघितलं डोळे जा तुम्ही आता आणि ऐक आम्हाला दोघांना प्रायव्हेसी पाहिजे घ्या घ्या जे करायचं ते करा माझे पैसे माझे पैसे जा तू इकडं ना जा नाही निघून जायचं संपत अग बाई माझे पैसे हा सारखं डिस्टर्ब करू नको आता आता मी माझी रूम लावतोय हा आहे ठीक आहे जा जा जा, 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 जा तुम्ही जा आता मी आता काय काय करू पहिले मला मंगळसूत्र मंगळसूत्राचं काय गरज आहे आता एक छानसा डायमंड नेकलेस करतय आणि एक बंगला बांधून घेते आता ह्यांच्यापासून वेगळं राहायचं म्हणलं एक मस्त बंगला आणि त्यात मी सारखी अरे बाप रे हा लगेच येते हो येन घेऊन येते लगेच काय झालं अहो त्यांना बाहेर पाठवा ना अहो माझे बाबा आजारी आहेत त्यांच्या संग जायचं गरज आहे मला त्यांची तुमचा बाबा आजारी आहे ना पण आमचा ऑलरेडी प्लॅन झालेला आहे ना आम्ही बाहेर जाणार आहे मला त्यांना घेऊन जायचं जा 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 जा? प्लीज अहो पाठवा मी एकटे जावा ना एवढं काय त्याच्यात अहो त्यांची गरज आहे मला बाबांनी सांगितलं त्यांना घेऊन या म्हणून अहो पण तुमच्या बाबांनी सांगितलं पण आमचं ऑलरेडी प्लॅन झालेला आहे पण पहिले तो माझा नवर आहे ना पण तो विकलाय मला काय म्हणले तू यांच्या पहिले माझा नवरा तुम्ही काय अरे तुला पैसे दिले पैसे पाहिजे होते ना तू निघाले तुला आता नाही काही माझे बाबा आजारी गरज आहे मला तुमची हे बघा आपल्याला बाहेर जायचंय तुला इथं राहायचं असलं तर राहा ही तुला आधीच सांगितलं नाही तुम्हाला बांगला पिंगला काय घ्यायची होती तिकडे घे कुठे घ्यायची तिकडे अहो ऐका ना माझे बाबा पडले पाहिरांवरून कोणी मी नाही कोणाला ही माझं आता मला फिरायला जायचंय तस नक सांगू ते खूप आजारी प्लीज माझ्या सांग या फक्त मला काय नाही नाही तू आता बस कर लावू नको आता आमचा टाइम झालाय तू बो इथं दारात असं खोडा घालू नको माझ्या सांग चला प्लीज चल मी ओळखीत नाही तुला मला नको आहे तुमचे पैसे पैसे मला फक्त मी दिलेत तुला पैसे कस काय असं बोलते तू हे घ्या तुमचे पैसे तुम्हाला परत घ्या मला मला फक्त माझ्या सांगत चला तुम्ही मला तुमची गरज आहे तुला जसं बाबा पाहिजे तुला माझी गरजच नाही तर मी कशाला पाहिजे मग अहो त्यांनी खूप आजार आहेत त्यांनी मला सांगितलं तुम्हाला घेऊन मी तुमचा पाया पगडते प्लीज या माझ्या संग हे बघ पाया फेर काय पडू नको इतकं काही टोकाचं घेऊ नको आम्हाला फक्त तुझे डोळे उघडायचे होते कळलं का आता कळलं माणूस किती महत्वाचा आहे ती चूक झाली माझी माफ करा मला तुमचे पैसे तुम्हाला परत घेऊन डोळे घेऊन काय करणार एवढे पैसे पैसे ना माझ्या सांग प्लीज मॅडम थँक्यू थँक्यू आणि पैसाच सर्व काही नसता आपला माणूस आपल्या पैसे आहे हीच लाख मोलाची वस्तू आहे हे नेहमी लक्षात ठेव थँक्यू मॅडम माझे डोळे उघडले जाऊ द्या तुम्हाला तुमची जाणीव झाली ना हेच खूप आहे चल येथे येते मी चल चला जाऊ आपण